मित्रांनो, आज एक ऐतिहासिक दिवस आहे, तो म्हणजे श्रीनाथ केसरी मैदान आज पार पडतंय मित्रांनो. आणि आज एक जबरदस्त कमबॅक केलेलं असं म्हणावं लागेल, तो म्हणजे उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड आणि
ठीक बाळा, थोडाच ठीक. कंदूरचे दादा.
कंदूर, एकनाथ दादा कंदूर यांचा राजा. तर आपण परवाच बाईट घेतली दादा, कमबॅक होणार तुम्ही सांगितलं होतं आणि आज कमबॅक झालाय. ताई, काय सांगाल, जबरदस्त कमबॅक आहे आणि प्रेक्षकांच्या मनातली जोडी पळाली आज.
हो, घोट माझा आवडता नंदी आहे. लई दिवसाची माझी इच्छा होती घोट संघ पळायची, योगायोग घडून आला.
हां,
ह्याचं सगळं श्रेय दादाला जातंय.
नक्कीच. एकंदरीत तुम्ही जेव्हा वारंवार घोटच्या सर्जाचं कौतुक करत होता, पण आज ही जोडी पळाली आणि मेन हां
पळाली, मोठ्या मैदानात पळाली, माझ्या जिल्ह्यात पळाली, आनंद आहे.
हां
आणि फेवरेट म्हणजे माझा घोट, तसा सगळ्यात आवडता नंदी घोट.
आणि बरोबर, 100%.
शेवटी आपले आपले आवडते असतातच, पण घोट माझा आवडता पहिल्यापासूनच होता. मी पुसेगावला पहिलं मैदान केलं तिथं सुद्धा मी सांगितलेलं माझा आवडता नंदी घोट आहे म्हणून.
हां, ज्यावेळी हे मैदान पडलं ताई, त्यावेळी कसं काय नियोजन झालं होतं?
नाही, ऍक्च्युली मैदान पडलं तेव्हा घरची गाडी पळणार होती, घरची गाडी पळणार होती, पण झालं असं की आपल्या राजाला थोडं पायाला लागलंय ना नक्कीला, त्यामुळं थोडं आजारी असल्यामुळं काय माहीत नव्हतं की बाबा तोपर्यंत तो होईल का कवर.
हां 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 बरोबर बरोबर. हां,
मग परत दादा म्हणले की नको ताईंची एकतर गाडी गुलालात राहू द्या म्हणून विलासभाऊंना सांगितलं तुम्ही पैरा करा, राजा ठीक झाला तर मग राजाला अचानक पैरा भेटेल, पण परत अर्जुनला कुठं हुडकायचा.
पण दादांनी पण योग्य निर्णय घेतलेत, कारण जेव्हा बैलाच्या नक्याला लागलं होतं त्यांनी निर्णय घेतला की थांबूया जरा, आणि तो निर्णय कुठेतरी सक्सेस झाला.
हो हो, पळवायचं.
आज कमबॅक होतं आणि मोठ्या मैदानात कमबॅक होतं आणि त्यात गटाला पण टू व्हीलर आहे, पण टू व्हीलर तुम्हाला आज दोन मिळालेत.
हो, आपला जीवा पण छान पळाला.
हा, तेच जीवा पण तुमचा पळालाय, गट पास झालाय, आदतभर पळालाय वाटतं.
हो, आदत मध्ये जीवा पळाला आणि आता आपला राजा आणि अर्जुन दुशात आहे ते
हा, बर. आता राजा आणि घोटचा सर्जा ही जोडी पहिल्यांदाच पळली.
पहिल्यांदाच पळली.
आता हे जे मैदान तुम्ही बघताय, प्रेक्षक बघताय, आज एक फॉर्च्युनरचं मैदान आहे ताई. चंद्रदादा पाटील यांनी हे जे मैदान घेतलं त्या मैदानाबद्दल तुम्ही काय सांगाल? दादांनी हे जे मैदान घेतलंय त्यांनी वारंवार सांगितलं की उद्देश एकच, गोसंवर्धन, आणि ते ते पार पाडतायत आणि त्यासाठी त्यांनी आदत दुसरा मैदान घेतलं. हे त्या निर्णयाबद्दल काय सांगाल तुम्ही?
नाही, ही खरोखर खूप चांगला त्यांचा निर्णय होता.
हा,
ओपनचं जर मैदान असतं तर मोठी मोठ्यातच पळली असती. आता प्रत्येक मोठा एक बारक्या संघ पळालेला आहे, त्यामुळं छान मैदान झालं.
100%, 100%. हा,
लय सस्पेन्स होता, कोण कुणा संघ पळेल कुणाला काही माहिती नव्हतं आणि छान मैदान झालं.
आणि विशेष
ऍक्च्युली गरिबांच्या नंदींना आता किती तर नंदी उजेडात आले.
म्हणजे मोठे नंदी होते, त्यांनी पायरा अजिबात फोडला नाही. आता सकाळी म्हणजे फुटले असतील, पण अगोदर पण सस्पेन्स ठेवला.
सस्पेन्स प्रत्येकाचं होतं, असं ते चालायचं, ज्याची त्याची म्हणजे ती रणनीती असेल.
हा, 100%, बरोबर. आज गाडी कशी पळाली?
आता काहीच दिसलं नाही सांगायचं म्हणजे, थोडं मागं बघितलं, गाडी लागली, पोरं वराडली, आनंद आहे.
हा.
आता सगळं घरी गेलं बघितलं पाहिजे. घरातनं मुलीचा पण फोन आला की, पण तिचा पण आवाज नीट आला नाही, पण तिचा फोन आला त्यावर ते अंदाज बांधला चांगली गाडी पळाली.
ताई आता राजा तर नाव करतोय, पण आज खऱ्या अर्थानं जीवानं कुठंतरी दाखवून दिलंय की मी पण कुठं कमी नाही.
कमी नाही.
त्यानं आज एवढ्या मोठ्या मैदानामध्ये आदत वासरू घेऊन गटपास केलंय आणि त्या आदत वासराला देखील दुखापत होती तरी देखील तो पण पळाला.
हो हो,
काय सांगाल?
ते थोडं काहीतरी त्यांच्या घरीच पायाला थोडं लागलं होतं, पण ते म्हणले ओके. आम्ही विचारलं बाबा असेल ओके तर पळवा, नाही तर नको, तर ते म्हणले नाही तसं काही प्रॉब्लेम नाही. पण अर्जुनच्या पावलावर आता राजा पाऊल ठेवतोय, त्याच्या मागं जीवा पाऊल ठेवतोय, आनंद आहे.
जीवापाड होतोय. बरोबर.
घरचा साज पळणार होता पण काय झालं एकंदरीत?
तेच घरच्या साज हे राजाच्या पायाला लागल्यामुळेच.
बरोबर
हा, घरची गाडी कधी पण पळेल, पण पायाला लागल्यामुळं दादांचं म्हणणं, जर दादा म्हणजे शहापूरला मधनं तास येऊन दादानी गाडी झुपली नाही, मग दादा आता पण जर सरळ झाला नसता तर पळलाच नसता, पण काय ही जोड पळायची असेल नशिबात म्हणून घडून आलं असेल सगळं.
हा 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 100% बरोबर. ताई आता एका ऐतिहासिक मैदान आहे आणि या ऐतिहासिक मैदानामध्ये ह्या जोडीवर पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे, कारण तुम्हालाही माहिती आहे ही जोडी गटून म्हणजे पळाली असतीच आणि आज पळाली आहे. तुमचं काय पुढचा अंदाज वाटतो एकंदरीत?
काय नाही, काय असेल ते असेल, जे नशिबात लिहिलंय ते होणार आहे.
हा
पण चला, पळाली तर गाडी चांगली, गाडीला गॅस चांगला लागला, आनंद आहे. मला पण म्हणजे घोट बरोबर आपला राजा पळतोय ह्याचा आनंद आहे.
तर ताई कुठंतरी आता बऱ्याच बैलगाडी मालकांचे कुठंतरी गट पासून एक टू व्हीलर घ्यायची इच्छा मनात धरून या ठिकाणी आलेत. आपल्या दोन्ही नंदिनी गटालाच 2 टू व्हीलर तुम्हाला दिलेत.
तिसरी पण येते, तिसरी पण येते.
बरोबर. अर्जुन अजून पळायचं बाकी.
45 मध्ये अर्जुन पळणार आहे.
हा बरोबर. आणि अर्जुन तर एक हुकमी एकाचही म्हणायला लागेल.
हो
ती एक तिसरी टू व्हीलर, गटालाच 3 टू व्हीलरचे मानकरी आपण या ठिकाणी चालू.
हो, आनंद आहे की जिल्ह्याचं मैदान आहे, सगळ्यांचं नजर लक्ष आपल्या 1.5 कोटीच्या अर्जुनकडे आहे, राजाकडे आहे, राजा कुणासंग पळणार आहे, लय मोठं सस्पेन्स होतं,
काय सांगाल ते? बरोबर.
100.
सगळ्यांचं लक्ष होतं, गाडी छान पळाली, आनंद आहे.
शेठ काय सांगाल, आज ताईंच्या मनातली जोडी पळाली?
नाही, ऍक्च्युली पहिल्याचं कसं दादांनी केलेलं होतं, त्यामुळं त्यांची चालली चर्चा घरचं पळवायचं, घरी म्हणजे घरचं जोड पळवायचा. तिचा पण सुरुवातीला दादांना विरोध होता, दादा घरचेच पळव, पण दादा म्हटले जर हा राजाचं व्यवस्थित होईना तर परत कुठलेच बैल राहणार नाही आणि परत बैल भेटणार नाही.
बरोबर, 100%.
एक तर पहिली समस्या होती ना, आता दुसरा आणि आदत शोधायचं होता ना, असं मोठे मोठे नव्हतं ना. <laughs> दादांनी चंद्रकांत दादांनी लय मस्त केले, छोटी सगळी आणली वरती, छान
हां हां
आणि
झाली.
बरोबर.
विशेष म्हणजे तुम्ही आतापर्यंत हे मैदान बघितलं असेल, आता मी भरपूर मैदान बघितले, पण आजचं मैदान एकंदरीत कसं वाटतंय?
नाही, एकंदरीत नियोजन छान आहे, लोक भरपूर आहेत, लाईव्ह प्रॉब्लेम आहे,
नाही, लाईव्ह प्रॉब्लेम आहे का तर आहे ते एक म्हणजे
आम्हाला पण लाईव्हला कमेंट्स वगैरे येत आहेत.
नाही नाही लाईव्ह बरोबर नाहीये, पण लाईव्ह एक चांगलं पाहिजे होतं.
थोडाच लाईव्हचा त्रास झाला, बाकी सगळं ओके.
दादा आता एकनाथ दादांकडे वळतो आम्ही. दादा, सस्पेन्स होता तुमचा पैरा, पण आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला तुम्ही एक सुखद धक्का दिलाय, काय सांगाल?
काय नाही, 2 दिवसापूर्वीच पैरा झाला अचानक.
हा.
बैलाच्या पायाला लागलं होतं शापूरच्या मैदानात. मी फायनलला पळवायचं कॅन्सल केलं, कारण राजाच्या बघू शकता तुम्ही, परवा दाखवलं तुम्हाला, उजव्या पायाच्या नक्कीचा तुकडा उडल्यामुळं बैल लंगत होता.
बरोबर, 100%. हम्म, हम्म, हम्म. हा.
मग मी पळवायचं कॅन्सल केलं. तर म्हणलं जर वेळ होता पुढं 15 दिवस, म्हणलं जर नाईट स्टिक झाला तर ऐनवेळी पैरा दुसऱ्या बैलाला मिळणार नाही, म्हणून त्या बैलाचा पैरा करायला सांगितला.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म.
आणि शेवटच्या क्षणी 2 दिवसापूर्वी मी बैल बाहेर काढून चालवून फिरवून बघितला, मला बैल ओके वाटला. मग मी अरुण पाटलासने फोन केला, म्हणलं आमची इच्छा आहे, ताईंच्या पण मनातला नंदी आहे तुमचा घोट, तरी एक मैदान आमच्या संघ बघा जुळतंय का.
हा. हा, हा.
तर ते म्हणले तर बघू आम्ही विचार करून सांगतो. मग परत संध्याकाळी त्यांचा फोन आला, काय नाही दादा हाणूया गाडी.
आणि विशेष म्हणजे एक विश्वास नावाची गोष्ट असते ताई की आता राजा मला वाटतं खूप दिवस मैदानावर नव्हता आणि त्यांनी पण विश्वास दाखवला राजावर आणि राजाने तो विश्वास आज एक पहिल्या टप्प्यात पूर्ण केलाय. त्याच्याबद्दल काय सांगाल?
मला एक अजून एक गोष्ट म्हणजे आवर्जून सांगायची,
नाही
हा.
आमच्या घरनिकीचे सचिन पवार म्हणून आहेत, मैदान अनाऊन्स झाले झाले मला त्यांचा फोन आलेला बरं का.
हा. हा.
त्याने मला सांगितलेलं की ताई घोट संघच आपण पळायचंय.
बर.
मी म्हणलं आमचा राजा अजून आजारीच आहे आणि घरची गाडी पळवायची शक्य नाही.
हा, हा, हा. बरोबर.
पण त्यांनी मला वाटतं या पायऱ्यासाठी लय प्रयत्न केले सचिन पवार घरनिकी, घरनिकी की गानंदाच काहीतरी गाव आहे त्यांचं, घरनिकी असं आहे.
बरोबर. नक्कीच. बरोबर.
गाणं.
पण मी पब्लिकची पण दादा इच्छा होती आणि ती पण सगळी इच्छा तुम्ही पूर्ण केली. फक्त आज मी तुम्हाला मागच्या वेळेस म्हटलं होतं की पब्लिक तुम्ही बघताय, पण आपला राजा पण पब्लिकचाच आहे, त्यामुळे काही विषय नाहीये. पण आता पुढं कसं एकंदरीत पाहताय, म्हणजे आता गट झालाय, पण तुम्हाला आता एकंदरीत काय वाटतंय?
नाही, गटाला तर गाडी सुपर फास्ट पळाल्या, त्यामुळं काय पुढं अडचणी येणार नाही असं मला वाटतंय.
हा. बरं, बरं.
आणि जरी बाहेर ना आली तरी दोन्ही खांदी बाहेरचा आपला नंदी राजा पळणार आहे. आणि मैदानची व्यवस्था एवढी चांगली आहे की कडेवर फाटीला बॅरिकेड आहेत, त्यामुळे पब्लिक काय आत येत नाही.
हो. बरं.
त्यामुळे कडचं जरी तास आलं तरी बैलासनी पळाय काय अडचणी येत नाही.
नक्कीच. नक्कीच जास्त काही वेळ घेत नाही ताई. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा असतील आज. जे तुमचं स्वप्न असेल तो घोटचा सर्जा आणि आपला राजा ही पूर्ण करेल, ही तुम्हाला शुभेच्छा आहे. धन्यवाद.
धन्यवाद.